नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी परमेश्वर कदम, ॲग्रॉनॉमिस्ट, Kan Biosys private limited, Pune. आपण आज आलेलो आहे आपल्या सज्जन दत्तात्रय लेंडवे यांच्या केळीच्या प्लॉटमध्ये. यांचे स्वतःचे मोरे ॲग्रो नावाने हलदहिवडीमध्ये काउंटर आहे आणि त्यांनी आपल्या त्यांच्या स्वतःच्या बागेत आपले taba हे प्रोडक्ट वापरले होते. तर आपण जाणून घेऊया त्यांच्याकडून त्यांना कशा प्रकारचे रिझल्ट आले. नमस्कार.
नमस्कार, मी सज्जन दत्तात्रय लेंडवे, हलदहिवडी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. माझा मोबाईल नंबर आहे 7775074430. मी केळी या पिकामध्ये Kan Biosys कंपनीचे taba हे प्रॉडक्ट वापरले होते. taba हे बुंदा फुगवण आणि वेनच्या वेळेस वापरले होते. तर त्याचा फायदा असा झाला की वेन एक समान झाली, एका टप्प्यात वेन झाली. आणि दुसऱ्या दुसऱ्या वेळेस मी वापरलेलं त्यावेळेस वादीसाठी आणि फुगवणीसाठी हे taba product वापरलेलं. त्यावेळेस पण चांगल्या पद्धतीने रिझल्ट आला. वादीची लांबी भरपूर वाढली, शायनिंग आहे, शायनिंग वाढलं केळीवर आणि फणीतलं अंतर पण चांगल्या प्रकारे पडलेलं आहे. त्यामुळे चांगल्या पद्धतीनं घडाचं पोषण झालेलं आहे आणि एक नंबर रिझल्ट आहे ताबाचे.
तरी तुम्ही आपल्या काउंटरवरील ग्राहकांना किंवा मित्रांना, बाकीच्या शेतकऱ्यांना काय सांगचाल, कसे आहेत रिझल्ट काय?
मी शेतकऱ्यांना म्हणजे ठामपणे सांगू शकतो की taba हे प्रोडक्ट तुम्ही बिनधास्त वापरा, एक नंबर रिझल्ट आहेत आणि चांगल्या प्रकारे उत्पन्नात चांगल्या प्रकारे फरक पडतोय.
धन्यवाद. तर शेतकरी मित्रांनो, बघू शकता कशा प्रकारचे घड पडलेले आहेत आणि वादी पण कसे आहे. सर्व घड एक समान आहेत, वादी एक नंबर आहे. धन्यवाद.